करते काय यावाच लागते, नाद करते काय यावाच लागते.
तर आपल्याला भेटलेला आहे वैभव औटे. तर वैभवचा हत्यार. मग काय हालता सचिन भाऊ ते युवराज भाई पैलवान. तर जय श्रीराम भावांनो. मग काय तर आजच्या आपल्या परत एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ सांगलीच्या पुढे आहे, समजा निपाणी बॉर्डरच्या आसपास जायचं आपल्याला, म्हणजे थोडक्यात कर्नाटक. तर आपण चाललेलो आहे भरायला. तर भरायला चाललेलो कुठे आहे? नगर केडगाव नाही का, Kedgaon M I D C. तर आपण आता जस्ट बायपास लुकिंग. तर आता बायपासला आहे आणि त्याच्यात आपल्याला झालेला आहे मग उशीर. आणि पार्टीवाला लय फोन करू राहिला. पार्टीवाला कोण नाही, तुम्हाला दाखवतो मी तिथे गेल्याच्या नंतर, मग तुम्हाला कळलं. तर इतके सकाळी मला त्याने आठ वाजता म्हणला होता, तर त्याला म्हणलं मी नऊ वाजता येतो. आता अकरा वाजलेले, त्याच्यामुळे तो लय फोन करू राहिला. तर लय उशीर झाला. पाहू मग आता काय आहे. बायपासला म्हणलं इथून लय तर लय अजून दहा मिनिटाचं काम. हे पहिलं का नवीन काहीतरी अजून एक घेऊन आलोय तुमच्यासाठी. तर असेच काही नवीन आणायचंय आपल्याला, पण पाहू इकडे कर्नाटकमध्ये गेलो तर भेटलं तर घेऊन टाकू नाही का. मूर्ख माणूस, टू व्हीलर वाल्यांना खरंच नॉलेज नसतं राव. मग काय गाडी झाली ती भरून. मयुरा घेऊन माग. ओ कल्पेश, तर काय मस्त पैकी तिला कागद वगैरे मारून घेऊ. बघायली राहून दे.
काय
साडेपाच सात नाही बावीस फुटी झाली.
साडेपाच सहा हजार आणि वीस फुटी दहा टनी घेतली, वीस फुटी दहा टनी.
हा काय नाही घेतो दहा टन पुरा मार्केट काय घेतो.
काय शोरूमची हौस करायची हे जुने वा हो काम करू करू.
मग काय तर भावना मस्तपैकी गाडी घेतली बांधून. मैऱ्यान ते आले ते गेले, आता त्यांच्या गाड्या मार्केटला उभा होत्या. तर पूर्णपैकी गाडी एकदम पिटी पॅक केलेली आहे. मागून येडवाकडा जाळी मारून घेतली. लय नाही का ऊन पडेल होतं, पण आता तुम्हाला सांगतो ऊन काहीच नाही, कसं वातावरण झालेलं एकदम साफसुथरं. तर हातपाय धुरायला. तर मग चल आता निघू, लगेच निघू का तर आपला माल हुबळीचा आहे, बेळगावच्या पुढं कर्नाटकात. तर काय तर तिथून पुढं आलतो आता मग आलो रेल्वे फाटक पशी, म्हणजे मधल्या रोडनं टाकली चौकातून लेफ्ट नाही सॉरी राईट मारला का ना, राईट मारून पुढं आलोय. तर आपल्या गाडीतलं इथं लय एक दोन टन वजन आहे फक्त, लय आपट ती गाडी मोकार. हे पाहिजे कशा नाचत आहे झुंबर. झुंबर आवडल्यास लाईक करा नाही का, म्हणजे कमेंट करून सांगा मला कसं वाटतं कलर. योगा याच्यात असं दिसतं पण समक्ष भारी वाटत नाही का हे खालचं. तर वातावरण चेंज आहे लई, त्याच्यामुळं पूर्णपणे गाडी बांधून घेतलेली एकदम पिटी पॅक. तर इथं नाही का आपल्याला <coughs> कुठं थांबायचं आहे <coughs> तुम्हाला दाखवतो कोणी उरायला मागून आणि काय काम आहे त्याच्यासाठी येणार इथं. तर इथं मस्तपैकी काय सुद्धा ते नाही का थंड वगैरे भेटणार असं दुकान बघू आणि थांबू, थंड वगैरे घेताय म्हणजे ते येऊ राहिले मागून, त्या ते थांबून मला नाही का लोकेशन टाक, आलोच आम्ही. तर कोण आलंय आणि कोण येणार आहे तर आल्याच्या नंतर दाखवतो नाही का. मग काय हालता सचिन भाऊ ते युवराज भाई पैलवान आपली धन्नू
भेटलो तिथं आम्ही
कोणी या
भरली चालली.
काय भाऊ कोण कोण आहे
हा
तो
पाय सर पिन कोड फोन कर.
अरे बाबू डायरेक्ट अक्षय
हे बाय तुला बोललो होतो काल.
त्यालाच अल्टर केलं का? एवढं आवाज आहे का? मग काय आता भाऊन ते आलते, त्यांची गाड बेड घेऊन थंड वगैरे घेतलं, नाश्ता केला, निघलो तिथून. तर आलो पुढं गारगावला. तर हे पाहिलं का वातावरण पुरं आभाळ आभाळ, पाऊस येतो काय नो आज डेंजर मध्ये. तर आता काय नाही, गारगावच्या जवळ जवळ आलेलो आहे. मग पुढं आता ड्रायव्हर धाबा तुम्हाला माहिती आहे आपला पुढं आहे बारामतीच्या अलीकड, तिथं नाही का सोमा ते थांबेले, ते संध्याकाळी निघतील. आता अडीच अडीच म्हणजे ते फार पाचच्या दरम्यान निघू शकते नाही का.
तर आपण जाऊ तवर जाऊ तिथं पाच वाजेपर्यंत का होईना गेलो ना, थांबू त्यांच्यापाशी, थांबल्याच्या नंतर मग निघता येईल नाही का. एवढ्या लवकर निघायचं होतं काय मनात नव्हतं, असा विषय होता का म्हणलं मयुराच्या घरी गाडी लावा आणि संध्याकाळी सात आठ वाजता निघाव. पण नंतर विचार केला म्हणलं की मोक्कर लांब रनिंग आहे, न थांबता गेलेलं पूर्ण लवकर जाऊ, बाकी काही नाही. तर इथं कुठं तरी एक थांबू, दुकान पाहू आणि गाडीतला फ्रेम घेऊ.
करते काय यावाच लागते, नाच करते काय यावाच लागते.
तर आपल्याला भेटलेला आहे वैभव आवटे. तर वैभवचा हत्यार. तर भाऊ आलेला आपला इथं भरायला. काय भरणार आहे?
ऊस रायपूर, रायपूर किंग नाच करते काय ओनली एक्केचाळीस झाला लावा ताकद पन्नास टन किती दिवाणी
कुठला? ओव्हरलोड किंग आहे. हा विषयच खोले. तर हे आपला हत्यार अक्षय विक्षय. तर कसं दिसतं मग वैभव तर हत्यार नाही का, कमेंट मध्ये सांगा नाही का, एकदम टॉपचा विषय.
रस बीस पाहिजे या.
तर त्याचा आपल्याला खर्च करिंग्स आणि आपण काय नाही भांडायचं नसतं त्याला, मन नाराज नाही करायचं.
भाऊ आलेले, भाऊला रस पाजून पाठवून देतो डायरेक्ट. भाऊ चालल्यात पुढं कर्नाटक.
<laughs> मी या झालो कर्नाटकला, हुबळी.
नाच करते काय ओनली कर्नाटक किंग. आता रस प्यायचा काय हिंगू.
काय मग काय आलं तो दौंडच्या टोल प्लाझाला. तर मोका ट्रॉफिक जाम लागलं इथं. तर रात्री काय एवढं नसतं, दिवसा लईच राहतं. तर ही लाईन पाहिले का कुठं ब्लॅक गाडी इकडं प्लस आहे इकडं मागं. तर चांगला ट्रॉफिक आहे इथं, त्याच्यामुळे आपण रात्री येतो. तर आज काय काम नव्हतं, म्हणलं चला दिवसात आम्हाला आम्हाला निघता येईल. तर घेऊ पास करून याला बारामती पाटस रोडला. तर रोडचा एकदम दिवसा विषयच खोले, पण ऊन मोकार पडलेलं आहे ना. आता वाजलेले साडेचार. तर नेमकं ऊन पडलं म्हणून डायरेक्ट आपल्या साईडची डायरेक्ट काचवर करून टाकली आणि शेतो मोशावाले दिसू राहिले आपल्याला. आणि वातावरण तुम्हाला दाखवतो इथूनच बघा, बाहेर मोबाईल जायचं बीचं माप पडून कसं आहे ऊन. सूर्यमामा म्हणजे आपला सूर्यमामा दिसतोय आपल्याला पुरा पुरा पक्का पक्का. त्याच्यामुळं तर गरमत होतं म्हणून डायरेक्ट खिडकी उघडी करून दिली. तर ते केस मोकार तकलीफ द्यायला लागले आता. आता इथून वारा येऊ राहिलं अख्खं. तर <laughs> अरे केस मस्त वर सेट पाहिजे, सेट असे नाही का. आता ना बारीक करतो केस नाही का, लय डोळ्या द्यायला लागले ते मकार मोठे काय काम नाही. जरा बारीक केले म्हणजे कसं टेन्शन नाही, काही नाही काही नाही. तर आपल्याला हे खाली करून डायरेक्ट नऊ दहा ग्यारा व्हायचे आंबा लोडिंग एक्सप्रेस मंडे राहणार पुढली म्हणजे येताना.
तर हिरे बाजारात हा तर काय आहे, तर आपली जे ही खाली गेल्याच्या नंतर पुढली आता एक्सप्रेस मंदिर आहे नाशिक, डायरेक्ट धिंगाणा. तर आपल्या संग फक्त आपली जान ती चौऱ्याहत्तर. तर चला मग पाहू पुढं रावल्या ते थांबेले. मग काय हाल थोडं ड्रायव्हर धाब्याला, शो ड्रायव्हर धाबा आणि आपली हत्यार आईसाहेब ग्रुपचं हत्यार आहे. यो तुम्हाला आमचा माणूस दाखवतो मी. पाहिलं का मेकअप जमलं तुम्हालाच? हा, काय कोणता मेकअप यो?
हो.
आता मी काय बसलो इथं.
<laughs> मिश्राला तवा देऊ राहिले.
अरे काय तर दिसलं मोबाईल मध्ये म्हणलं काय हे व्हाईट केस बघितले का?
<laughs> काय नाही आता वय झालं.
रावल्या तू काय प्रकरण
यो रावले पुढे
आंबे खायचे, आंबे खायचे काय? हे काय
रो बास, हे पाहिलं का? लय गरम झाले असं म्हण.
आणि काय काय राहते आंब्याचे?
हे बॉक्स मध्ये काय आहे? पिकेले काढून ठेवले ते काय?
तिथंच भरली होती मी.
रावल्या काय प्रकरण केलं खरं खरं सांगायचं.
बोले मेरे को चलाने दियो.
मला चालवायची गाडी.
रडू का रडू? सामा लेकरू रड.
हा होऊन दे खाली.
रावल्या कर.
पाय याला म्हणते मन मोकळ माणसाचं.
मामा येते हो. अं, चला सोडा.
हा चालला रायडर एक चेंज. <laughs> अय हरणाईचा पण कुठं लागला राव. जाऊन द्या दमा दमाने. अय साईड ना काही लावी ते कधी? साईड ना काय लावी ते मामा? हा मग काय विषय नाही, तुम्ही तरी लय पॅक केलेली. चलो
Bye bye.
Bye bye. आता हे चालले आपले. याच्यापेक्षा सॅमसंग अल्ट्राला भयंकर आहे झूमिंग.
झुमिंग वगैरे ना.
हा चला ते गेले, आपण निघू.
आणि येऊ आता नाही आंबा भरून, ते बी कसं एक्सप्रेस मंडी डायरेक्ट. तर तुम्हाला वाटतं हे कोण थांबले, हे असं थांबले ते आमच्यामुळं. आम्ही यांना फोन केला तर थांबा म्हणून, म्हणून थांबले. मग काय हॉटेलवर थांबलो दहीवडीच्या मागं, म्हणलं मग काचा वगैरे पुसून घ्या. तर मग मस्तपैकी सगळ्या साईडच्या पुढल्या मागल्या काचा पुसून घेतल्या. तर एकच राहिले, थांबा मीटर पुसून घेऊ नाही का. त्याला क्रॅचेस पडले आणि झाले नाही का आता. तर हे एकदम चकाचक नॉर्मल दिसते घाण. आता काय तेवढं काय कळून येत नाही का, तर दिसायला महत्व आहे फक्त पुढलं. तर ह्यो अजून काच पुसू राहिला आहे. काच पुसून इथं समोर चहाची टपरी, सद्गुरू हॉटेल सद्गुरूला चहा पिऊ आपण तिथं मस्त. मग काय उरलेलं आलं याच्यात मस्तपैकी अंड्याची पोळी टाकून दिलेली आहे आम्हाला, खाली राईस मिक्स, चांगलीच क्वालिटी देऊ राहिला ह्यो. हो खाऊन पाहू आता कसं लागत काय.
तुम्हाला बघायचं.
हा जर आवडल्यास डायरेक्ट त्याचं नाव बिव दाखवीन तुम्हाला पूर्ण काय आहे, काय नाही. तासगाव चौकात नाही का, सांगली चौकात. मग काय तर भावांनो, मग आलतो पुढं आता जेवण वगैरे करून चांगलं आपलं याच्या कर्नाटक बॉर्डर पाशी. तर आपण आहे बॉर्डरच्या मागं एक किलोमीटर. तर आपण आता म्हणजे एक किलोमीटर नंतर आपण प्रवेश करणार आहे कर्नाटक मध्ये नाही का. तर आता वाजले अकरा, लय अजून दहा मिनिटात आपण प्रवेश करू कर्नाटक मध्ये. तर अजून कर-, कर्नाटक लागले एक किलोमीटर दोन किलोमीटर अलीकडच मी इथं आहे. तर बाई इथं समोर कर्नाटक बॉर्डर. तर हे बाई इथं समोर इथं इथं बॉर्डर आहे नाही का. तरी दोन मिनिटं करू महाराष्ट्र बॉर्डर. तर हे बघ, आपण आता कर्नाटक मध्ये एंटर हो चुके हैं अभी हम. मग काय आलतो कर्नाटक बॉर्डरला. तर हे बाई इथं समोर उभा आहे. तर पाहिला का, आता त्या आतमध्ये जायचं, शंभर रुपये देऊन यायचे. एम टी गाडीला नसतं पण तरी घेतेच. म्हणजे आपल्या शूटर काय करायला आहे हे पाहिलं का, आर टी ओ तो म्हणतो लाईट बंद करा नाही का. मग काय तर भावांनो आपण थांबलो आता इथं बेळगावच्या माग. रात्री झोपलो तो दोनच्या आसपास. तर आता सहा वाजता उठलोय, चाललोय उठून. तर इथून काय बेळगाव तरी साधारण असन चाळीस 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 पन्नास किलोमीटर.
त्याच्यानंतर हुबळी म्हणजे आपल्याला टोटल आहे शंभर किलोमीटर नाही का. मला राहिलंय. तर आता पाहिला बेळगावच्या अलीकडं नवीन पूल आणि नदी, नदीच्या वरलं वातावरण. आणि नदीला तर काहीच पाणी नाही नाही का.
पाणी
मागच्या वेळेस आम्ही आलो पाण्यात, ए काय काय लेवल चेक करायसाठी काय ना. वातावरण विषय कोणी सकाळी साडेसहा वाजले, काय बळच लावले असं. मग काय तर भावांनो, मग हायवे सोडला, मधल्या रोडला घुसलो.
बस
तर आता इथून आम्हाला अजून अठ्ठावीस किलोमीटर आहे. तर आता या रोडना सीधा पंचवीस पंधरा किलोमीटर जाऊन लेफ्ट मारून बाकीचं काय असेल ते उरलेलं त्या साईडला आहे. तर हे पाहिलं का कर्नाटकवाल्यांच्या गाड्या आणि रोड, ओ बाबा हे बाबा डे डेंजर रोड आहे. म्हणजे हे तर काही एवढा खास नाही, पण हवे लय भारी होता. जसं समृद्धी का तसंच रोड आहे सेम.
एकाच गाडी भरायची आपल्याला किती
आणि कुट्टरला गाडी भरायची आम्हाला ते आता. आणि कुट्टरला एन तीस किलोमीटर एम टी यायचं आणि रोडच्या कडाला गाडी लावायची भरायला. डायरेक्ट एक्सप्रेस मंडे आंबा. कसं आहे मग भावांनो, जंगल विषय आहे का नाही मग इकडं. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणतो तुम्ही येत जा फिरायला इकडं. तर अख्खे झाड झाड या विषय खोल आहे का नाही. तर याच्यामुळे आपण रात्री तिकडे थांबून घेतलं होतं, म्हणलं मध्ये जंगल वगैरे असं. तर आपण कधी आलतो आलेलो नाही इकडं, आलेलो आहे बेळगाव हुबळी. आणि हुबळीच्या अलीकडून राईट मारून सरळ गावात जातोय हा रोड. त्याच्यामुळं तर कसं होतं, झाकमिक वातावरण विशेष खोल, मूड फ्रेश होऊन जातो डायरेक्ट नाही का. तर इथं दोन्ही साईडला आंबे बी आंबे नाही का. तर इकडं अजून आंब्याचा बाग आहे,
सत्य मंगलम मध्ये मध्ये
याला म्हणते रोड. आला का रोड टॉप.
छोटा आहे पण नादी
अरे आपल्या इकडे असे रोड सुद्धा पाहायला नाही भेटायचे. आणि त्याच्यात वातावरण झाड बिड एकदम विशेष खोल.
टेम्परेचर दाखव ना गाडी धरती.
हा हे पाहिलं
टेम्परेचर
अजून थोडं पुढे गेल्यानंतर इकडे डोंगर डांगर आहे, तुम्हाला दाखवतो नाही का मी.
गाडीचं टेम्परेचर तेवीस असेल आपल्या, सव्वीस.
हा एकदम थंड आहे गाडी. ओके. क्षणभर का माझ्या भावांना पुष्पा भेटला आम्हाला रस्त्यामध्ये. तर पुष्पा चाललाय नाही का आता चंदन घेऊन. तर हे पाहिलं का आता पुष्पाने एकदम लाल कलर चंदन भरलेलं आहे. तर आता तो चालला तिकडे आणि आम्ही चाललो ह्या साईडला. त्याला अर्जंट आहे जरा नाही का, शेखावत सर मागा लागलेला आहे त्याच्या, त्याच्यामुळे त्यांनी गाडी काढली तिकडे गेला. आम्ही चाललो आता इकडं. आम्हाला जायचं अजून लय तर लय दहा किलोमीटर. मग काही आलो इथं झाडाखाली गाडी लावली. तर हे कायचं फळ भेटलं, तार फोड काहीतरी. भावना घेतला ताबा मारून, ताबा असा मारला का बाई एवढं डायरेक्ट एक किलो मग अर्धा, मग अजून काढायची का एखादा किलो?
किती घेतली? नाही, अर्धा. पाच एक किलो, पाच एक किलो.
हा अरे म्हणजे खायला लय वेगळी लागली राव.
वेगळी शेती, आयुर्वेदिक.
अरे तर आपलं हॉटेल आहे समोर. तर अजून काय आहे मागं तुम्हाला जाऊन दाखवतो नाही का.
ड्रीम लँड रिसॉर्ट बार.
हे बाई नाव आहे समोर, हेच आहे ना.
नाही, हे इकडल्याच आहे. आलोय आपण ड्रीम लँडला, ड्रीम लँड रिसॉर्ट.
चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो आम्ही, चला येऊन द्या.
चला,
डायरेक्ट स्विमिंग पूल
तिकडे येतो त्यांचा आहे पण व्हॅल्यू वाल्यांचा त्यांचा.
जायचं थांब ना, जाऊ ना. म्हणजे इंडिया करून टाकायचं भाऊ हा पण चालू
हे बघा ह्यांचा एंट्रन्स, ह्यांचा ॲम्बियन्स
काम चालू आहे आताची.
दाखवू तुम्हाला आतमध्ये काय काय आहे. हा आतमध्ये शिरताना ही ग्रीनरी.
सर्व काही चालू असन.
मग काय भावांनो सगळं मटेरियल खाली झालं होतं. तर आपल्या गाडीत हे मटेरियल होतं, हे पूर्ण बॉक्स बिक्स. तर त्याला आता मोजून बिजून दिलंय. तर चर्च आपलं काय खुर्च्या आहे मग याच्यात, हे बघ खुर्च्या एकाच्यात सहा पीस असे वीस लाईट्स.
सहा पीस, एकशे वीस बॉक्स, म्हणजे एकशे वीस चेअर.
आणि आपली गाडी पाहिजे बांधून वगैरे उभा आहे. तर आता जायचंय आपल्याला भरायला. चला अक्षय हो पुढं. तर चला मग जाऊ आता डायरेक्ट. ते कोणतं कुत्तूर आहे का काय काय नाही, तिथं गेल्याच्या नंतर कळून कुठलं लोड होईन काय. पण आपली गाडी आज लोड होणार.
आणि तर चला मग या ब्लॉगला टाकू इथं डेन करून.
पाणी ये, थंडा पाणी पिणे
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.